पिंपळनेर नगर परिषद महाविकास आघाडीकडून नगराध्यक्षपदासाठी डॉक्टर प्रतिभा चौरे देशमुख यांच्या नावाची घोषणा. पिंपळनेर नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून महाविकास आघाडीने निवडणुकीच्या रिंगणात उडी घेत नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराचे नाव जाहीर केले आहे. माजी खासदार बापू चौरे यांच्या स्नुषा व धुळे जिल्हा काँग्रेस अध्यक्ष प्रवीण चौरे यांच्या भावजई डॉक्टर प्रतिभा रामदास देशमुख चौरे यांच्या नावाची महाविकास आघाडीतर्फे घोषणा करण्यात आली. या उमेदवारी घोषणेच्या वेळी महाविकास आघाडीचे प्रमुख नेते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शिवसेनेचे उबाठा मुंबई निरीक्षक अशोक धात्रक, धुळे जिल्हा उबाठा शिवसेना अध्यक्ष अतुल सोनवणे, शिवसेना उबाठा विधानसभा क्षेत्र प्रमुख चंद्रकांत देवरे, साक्री शिवसेना नेते किशोरप्पा वाघ, बाळू टाटिया, पिंपळनेर शिवसेनेचे प्रमुख तुषार गवडी, ज्ञानेश्वर पगारे, चंद्रकांत देसले उर्फ पिंटू अण्णा, भूपेश शहा, अतुल चौधरी, दत्तू गुरव, खुशाल वाडेकर यांचा समावेश होता. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडून साक्री तालुका अध्यक्ष गिरीश नेरकर, विधानसभा क्षेत्र प्रमुख मनीराम अहिरे, प्रदेश उपाध्यक्ष सयाजी ठाकरे, शहराध्यक्ष वाजिद पठाण हे उपस्थित होते. काँग्रेस पक्षाकडून माजी खासदार बापूसाहेब चौरे, काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष भानुदास गांगुर्डे, पी एस पाटील, शहर अध्यक्ष पांडुरंग सूर्यवंशी, माजी जिल्हा परिषद सदस्य वासंती भावरे, ज्योती हेमचंद अहिरेसह तिन्ही पक्षाचे मित्र पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी अशोक धात्रक यांनी डॉक्टर प्रतिभा प्रकाश चौरे यांची उमेदवारी जाहीर केली. या घोषणेला राष्ट्रवादी काँग्रेसचे गिरीश नेरकर आणि काँग्रेसचे भानुदास गांगुर्डे यांनी अनुमोदन दिले आणि एकमताने त्यांचे नाव निश्चित करण्यात आले. नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर करण्यात महाविकास आघाडीने आघाडी घेतली असून आता भारतीय जनता पार्टी व शिवसेना शिंदे गट यांच्याकडून युतीतून उमेदवार जाहीर होतो की स्वतंत्र उमेदवार मैदानात उतरतो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. युती झाल्यास नगराध्यक्ष पदासाठी दुरंगी लढत होईल, तर युती न झाल्यास तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.
दोन दिवसापूर्वी निवडणूक आयोगाने, राज्य निवडणूक आयोगाने राज्यातील नगर परिषदा आणि नगरपंचायतीचा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला. खरं म्हणजे आजही आम्ही सर्व विरोधी पक्षातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार, त्याचबरोबर राज ठाकरे महाराष्ट्र नवनिर्माण सेना, शेतकरी कामगार पक्ष, कम्युनिस्ट पक्ष, मार्क्सिस्ट, सगळे सर्व कामगार संघटना अजूनही याच मुद्द्यावर ठाम होतो की मतदार यादीचा जो घोळ आहे, जो चुकीचा डाव खेळून विधानसभेला रडीचा डाव करून विजय मिळवला, त्याची दुरुस्ती करा.
लोकसभेचा निकाल लागला, जनतेनं चारसो के पार म्हणणाऱ्या अहंकारी नेतृत्वाला छेद देत दोनशे चाळीसवर रोखलं. आणि मग जेव्हा लक्षात आलं सत्याच्या मार्गाने आपल्याला विजय मिळू शकत नाही, तर मग शकुनी मामा पुढे आला आणि मग त्या दुर्योधनाला आणि त्या कौरवांना मार्गदर्शन करून तो रडीचा डाव खेळून विधानसभेच्या वेळेला या महाराष्ट्रामध्ये त्र्याण्णव लाख बोगस, दुबार, चुकीची मतदार नोंदणी केली. ही मागणी करीत असताना सुद्धा प्रश्न आम्ही विचारतोय निवडणूक आयोगाला, उत्तर देण्याची घाई करतायत सत्ताधारी पक्षाचे लोक. आणि म्हणून आता आम्ही लोकशाही मानणारे आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला जे संविधान दिलं ते संविधान मानणारे लोक आहोत. त्या संविधानाच्या नियमाप्रमाणे एकदा निवडणूक जाहीर झाली की आम्हाला सामोरं गेलंच पाहिजे आणि म्हणून आम्ही सामोरं जाण्याकरता या ठिकाणी आलेलो आहोत. राज्यातील जी राजकीय परिस्थिती आहे ती लक्षात घेता आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रीय काँग्रेस, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस राहुल गांधीजी खरगेजींच्या नेतृत्वातील, त्याचबरोबर आदरणीय शरदचंद्रजी पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि समविचारी पक्ष अन्य जे काही आहेत यांना बरोबर घेऊन या ठिकाणी महाविकास आघाडीची आज घोषणा केली. आणि या महाविकास आघाडीच्या आमच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार म्हणून डॉक्टर प्रतिभाताई प्रकाश चौरे या उच्च विद्याविभूषित सुशिक्षित, पी एच डी ज्यांनी केली आहे, डॉक्टरेट मिळवली आहे, महाविद्यालयामध्ये प्राध्यापिकेची भूमिका त्या निभावत आहेत आणि या शहराची एक विकासाच्या दृष्टीने, विकासाच्या दिशेनं वाटचाल करण्याकरता आज आम्ही यांच्या नावाची घोषणा केलेली आहे.
सर, महाविकास आघाडीतर्फे बरेच इच्छुक उमेदवार होते, पण तुम्ही उशीर केल्यामुळे अनेक तुमचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी दुसऱ्या पक्षामध्ये प्रवेश केला, याचा तुम्हाला काही अ, फरक पडेल का निवडणुकीमध्ये?
ही बातमी आजच मी तुमच्या तोंडून ऐकतोय, आमच्याकडे अशी एकही नोंद नाही.
सर्वीकडे चर्चा आहे म्हणून मी तुम्हाला
आता चर्चा करणाऱ्या चर्चा करणाऱ्याचं बोलणाऱ्याचं तोंड धरता येत नाही.
आणि आपल्याला माहिती असेल, मी उदाहरण म्हणून सांगतो, एकोणीसशे नव्याण्णव साली राष्ट्रवादीची स्थापना झाली शरद पवारांची, त्या दिवसापासून ही भाजपची मंडळी, आमचं म्हणणं नाही शरद पवार जर आमच्याकडे येत असतील तर आमचं काही म्हणणं नाही, संभ्रमाचं वातावरण करण्यामध्ये ही अनाजी पंताची औलाद, लेखणीनं डोळे फोडणारी मंडळी, चर्चेला उदाहरण याच्याशिवाय दुसरा धंदाच नाही. हीच मंडळी अफवा पसरवते, चर्चा करते, हीच मंडळी करते. आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांवर विश्वास आहे, आमच्यामध्ये कोणीही गद्दार आता नाही आहे.